अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्रानुसार हंसाचा फोटो कुठे लावतात आणि त्याचे फायदे काय. घरातील वास्तुदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी या ठिकाणी लावा.
वास्तूमध्ये हंसाच्या चित्राचे काय महत्त्व आहे? पुराणांमध्ये चित्र, कोरीव काम, सुंदर आकृती इत्यादी अनेक ठिकाणी वास्तुदोष दूर करण्यासाठी वर्णन केलेले आहे. त्याचप्रमाणे वास्तूचा स्वतःचे घर, कार्यालय किंवा दुकानात हंसाचे चित्र लावल्याचे सांगितले जाते. हे आयुष्यात शांती, समृद्धी आणि आनंद आणतात. चला तर मग जाणून घेऊया वास्तूमध्ये हंसाच्या चित्राचे काय महत्त्व आहे आणि त्याचे चित्र घरात लावल्यास काय फायदे होतील. जर तुम्हाला अफाट संपत्ती आणि समृद्धीची अपेक्षा असेल तर घराच्या अतिथी कक्षात हंसाचे मोठे चित्र लावा. हंस एक अतिशय पवित्र पक्षी मानला जातो, म्हणून घरात, कार्यालयात किंवा दुकानात हंसाचा फोटो लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात किंवा कामाच्या ठिकाणी हंसाचा फोटो लावल्याने मनात सकारात्मक विचार येतात आणि लोक नेहमी आनंदी राहतात.
हंसाचे चित्र मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर असले पाहिजे. असा विश्वास आहे की यामुळे मुले शिक्षणात खूप प्रगती करतात आणि नेहमी अभ्यासात गढलेली असतात. जर आपणास पती-पत्नीमध्ये नेहमीच आदर आणि प्रेम कायम ठेवायचे असेल तर त्यासाठी आपण बेडरूममध्ये दोन हंसांचा फोटो लावू शकतो. जर तुम्हाला संपत्ती, आनंद आणि समृद्धी हवी असेल तर आपण घराच्या हॉलमध्ये पांढऱ्या हंसाचे मोठे चित्र लावावे, जे हंसाचा फोटो लावून प्रराज होते. दुकानात, घरात किंवा कार्यालयात हंसाचा फोटो लावल्यामुळे आर्थिक फायदा होण्याची बाब देखील सांगण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.